त्यांच्याकडे
चव्हाण साहेब, विषय असा आहे का यांचा जो व्यवसाय आहे तो खूप वर्षापासून आहे, हे कर्जतकरांच्या रहिवाशांना माहिती आहे आणि मी आम्ही पण इथले स्थानिक आहोत, म्हणजे आम्हाला माहिती आहे.
हं. बरं. हं. बरं.
आणि तो जो कोण व्यक्ती आहे तो आता वर्षभरातून त्यांच्यावर दादागिरी करून तिथं हातगाडी लावतो.
बरं.
आता या सगळ्या हातगाड्या ह्या अनधिकृत असतात, याचे काय अधिकृत नसतात.
हं.
तर त्याला जर धंदा करायचा असेल तर त्यांनी बाबा थोडी जागा त्यांनी सोडावी तिथनं, कारण का मग त्यांनी जर केलं नाही यांनी मग जर यांचं पोट कशावर चालणार, यांचं पोट त्या हो आणि
बरोबर. बरं. हं. यांच्या जागेत अ, तो आलाय का?
नाही, रस्त्यावरच्या जागा आहे.
यांचा खूप
आणि हे स्थानिक आहे तिथले.
रस्त्यावर जागेवर हातगाडी लावून अ, व्यवसाय करतात.
यांच्या
आणि यांचं
आपण काही वाटप वगैरे केलेली वगैरे नाही?
नाही नाही, वाटप कोणालाच नाही कोणतीच जागा.
नाही, आता यांचा जो व्यवसाय आहे तो छोटा आहे, टोपल्या वगैरे विकतात हे, काही मोठा व्यवसाय नाही आहे.
बरं. बरं.
आणि त्याच्या हातगाडीच्या कारणामुळे यांचा व्यवसाय गेले दीड ते दोन वर्ष बंद आहे साहेब. तो माणूस
साहेब विषय असा आहे,
मागच्या दोन वर्षापासूनचा विषय आहे हा.
एक मिनिट, तो माणूस तिथं बायकांना मारतो, धमकी देतो, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काही झालेलं आहे, त्याच्या पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल झालेला.
हा विषय असा आहे,
बरं.
म्हणजे तो दादागिरी करतो, तो पोट भरायला आलाय का दादागिरी करायला आलाय? दुसरा मुद्दा, तो कर्जतचा नाही आहे,
बरं.
आणि हे मूळ स्थानिक आहेत.
तो बाहेरचा आहे आणि हे स्थानिक आहेत.
ते भांडूपवरून आले आणि इथे दादागिरी करतात.
बरं. कुठून?
भांडूप.
भांडू करणार
बरं.
म्हणजे इथल्या आमच्या आमची मागणी आहे का कर्जतच्या रहिवाशांना पहिले प्राधान्य मिळालं पाहिजे, व्यवसाय असो कशाही असो.
बघा सीओ सीओ साहेब, प्रत्येकाने इमानदारीने आणि प्रामाणिकपणे करावा धंदा.
शंभर टक्के.
तो तिथे आजूबाजूच्या महिलांना त्रास देतो, मारहाण करतो.
बरं.
हे काय कोणाच्या बापाचं आहे ना, संविधानाचं राज्य आहे ना.
अजिबात नाही.
ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये महिलांना उच्च स्थान दिलेलं आहे, तो जर तसा प्रकार करत असेल, तुमच्याने नसेल होत तर सांगा, कारण तुम्हाला तो माणूस वारंवार अर्ज देऊन हे झालेला आहे.
हो.
तुमच्याकडे आता तो किती वेळा आलाय मला सांगा तुम्ही.
हे रवी साहेबांना माहिती आहे.
मीच काल जॉईन झालो.
कुटुंब हा नाही, तुमच्या आधी कोण जे असतील सीओ त्यांच्या त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला असेल ना.
मी काल जॉईन झालो. हां, आले असतील, झालं असेल ते.
रोज मी फेऱ्या मारतोय साहेब, रोज.
मी बघून घेतो, कारण मी कालच जॉईन झालो.
आणि विषय असा गंभीर आहे साहेब की तिथं सिलेंडरचा स्फोट झाला तर शुक्रवारचा बाजार भरलेला असतो.
सकाळी. बरं. बरं.
हे आम्ही निदर्शनास आणून दिलेले आहे. दोन महिने याला अर्ज दिले, दोन महिने मी पाठपुरावा करतोय.
बरं.
एस पीपासनं सगळीकडं सगळीकडं कलेक्टरपासनं हे अर्ज आहे.
बरं.
उद्या तिथे स्फोट झाल्यानंतर, जीवितहानी झाल्यानंतर हे लोक जागे होणार का प्रशासन? हे
हो, ही गाडी.
त्याच्यात तो सिलेंडरचा होता तो.
जीवितहानी होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि त्याचं उद्यम आधार कार्ड पण आहे भारत सरकारचं, माझ्या मिसेसनी काढले.
बरं.
पण ह्यांनी तिथं गाडी मुद्दामून लावून ठेवली की ह्यांनी दुकान नाही लावलं पाहिजे, यांनी यांचा उद्योग व्यवसाय नाही केला पाहिजे. पैसे मागतो, खंडाण्या मागतो, महिलांना मारहाण करतो सीसीटीव्ही मध्ये.
बरं.
आमचं म्हणणं आहे त्याला उद्ध्वस्त करून टाका.
मी काय वस्तुस्थिती माहिती करून घेतो, स्पॉट बघतो आणि मला माहिती पुरवणी शिल्लक
त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. त्याच्या बायकोवरती आता हे दोनशे सत्याऐंशी प्रमाणे
तुमच्या आधीच्या सीओनी फक्त फिरवाफिरवी करायचं काम केलंय.
बरं.
नगर परिषदच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेतलेली नाही.
ठीक आहे, मी आता फवारणी करतो.
तो किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झाल्यावर तुम्ही दखल घेणार काय?
आता परत प्रांत साहेबांनी पत्र
बघतो, याची पूर्ण माहिती घेतो.
नाही, तुम्ही माहिती घ्या, काही करा, तुम्ही तुम्ही आताही तात्काळ माहिती घेऊ शकता.
पण काढले.
हा काय एवढा मेजर हे नाही ना विषय.
हो.
ती आमची हातगाडी, ती हातगाडी तिथनं
आम्हाला या गोष्टीवरती तात्काळ निर्णय हवा आहे.
कायमची उचला तिथनं, ती हातगाडी तुम्ही जमा करा.
एवढा काय मोठा नाही की बाबा त्या, त्या- त्याच्यामध्ये कोणता लेआउट प्लॅन आहे किंवा कलेक्टर लँड आहे किंवा काय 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 विषय आहे काय.
बरोबर.
जर एखाद्या शिल्लकशा गोष्टीला जर तुम्ही एवढा हे करत असाल आणि तो साला माचखोर आहे, विनयभंगाच्या विनयभंगाची केस त्याच्यावरती दाखल आहे तिथं.
हं.
कुठल्याही गरीबाला आम्ही सरसकट कुणाला बोलत नाही की याचे धंदे म्हणजे जे हातावरती कमवतात त्यांचे धंदे काढा, परंतु हा जर माचखोर जर बायकांना मारत असेल तर याला तिथं ठेवायचा अधिकार आहे काय?
साहेब
मला याच्यावरती तात्काळ निर्णय हवाय तुमचा.
करतो मी, काय करतो, मी त्याची पूर्ण माहिती घेतो, स्पॉट करतो आणि त्याच्यावर कारवाई.
आणि माझ्या मिसेसला जाळून मारण्याची त्यांनी धमकी दिली. तिथं तेल ओतत होती, उकडलेलं उकळलेलं तेल ओतत होते तिच्या अंगावरती. म्हणजे इथपर्यंत आता काय कायदा व्यवस्था आहे का नाही कर्जतमध्ये काय?
तुम्ही प्रकरणाची माहिती घ्या.
मी पूर्ण माहिती घेतो प्रकरणाची, स्पॉट बघून येतो आणि मग नंतर मी त्यांच्यावर कारवाई करतो. मी सगळ्या वस्तुस्थितीनुसार दोन दिवसात.
कधी कधी सांगू सर आम्हाला, कधी कळवणार?
मी आता उद्या अलिबागला आहे.
ऐका साहेब, दोन दिवसात तुमच्या पद्धतीने कारवाई झाली नाही, तिसऱ्या दिवशी माझी पॅन्थरची सगळी टीम येईल, त्याची गाडी आम्ही तोडून टाकू तिथनं.
हां.
तुम्ही जर आता पण सिरियस घेत नसाल,
नाही, सिरियस.
दोन दिवसात त्याच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे. आणि हा काय एवढा विषय मोठा आहे की तुम्ही आता माहिती नाही घेऊ शकत?
बघून येतो
नाही, तुम्हाला
आता तुम्ही
सगळं.
आता माहिती घ्यायला काय, हा दोन वर्षापासून पोरगा याच्या हे करतोय.
आहे. मी साहेब, मी कालच रुजू झाले, मला सगळ्या प्रकरणाची माहिती घ्यावी लागेल.
दोन दिवसात या प्रकरणाला न्याय पाहिजे.
अहो हे बघा साहेब, तुमचंच पत्र आहे,
ठीक.
तुम्ही हलक्यात विषय घेऊ नका.
त्याच्याकडे कसलंही लायसन्स नाही हातगाडीचं, चोवीस तास त्याची हातगाडी तिथं उभी आहे.
ठीक आहे ना, सगळे आपलं तुमचं जे काय तुमचे डॉक्युमेंट्स बघू, हे ऑफिसमध्ये काय केलं ते सगळं मी बघतो, त्याच्यावर निर्णय घेतो मी.
त्याच्याकडे कसलं लायसन्स नाही, चोवीस तास तिथं हातगाडी त्याची आहे आणि दुसऱ्यांना तो व्यवसाय करून देत नाही.
बरं. बरं.
त्यांनी एवढा धुडगूस घातलाय कर्जतमध्ये की ते पर
हं.
दोन दिवसात तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा ठेवतो आम्ही, बाकी काय बोलत नाही.
हद्दीच्या पलीकडे गेले फार.
शंभर टक्के.
रोहित.
हो हो.